हाय सगळ्यांना. तर बघा व्हिडिओ माझा कधीच टायमाला येत नाहीत बघा ह्या दोन चार दिवसात, कारण की दोन दिवसाला लाईट पण नसते, लाईट ये जा करते, घडीत जाते घडीत येते असं होतं. काय माहीत कसं काय लाईट ये जा होती यासारखीच बघा. सकाळपासून लाईट नव्हती आणि दुपारी आली तर थोडंसं काम पण होतं. आणि ते काय म्हणतात त्यांचं नाव, शूटिंगसाठी आलात बघा, त्यांनी पण घरी आलं होतं बघा. काय म्हणतात का त्यां भाऊजींना, काकांना, त्या म्हाताराचा रोल करतात ते.
आप्पा.
आपा नाही, खरं नाव काय आहे त्यांचं माझ्या ध्यानात आहे ना, पण मला म्हणताच आहे नाही, तोंडापुढं नाव आहे पण त्याचा शब्द ध्यानात आहे नाही.
नाही माहिती.
त्या भाऊजी पण आलं होतं, मग चहा पाणी हे केलं, ते काय लगेच गेलं हेच ना. पण दुर्गा पण रडत होती बघा. आणि दुर्गा झोपली आता. कृष्णा पण आहे घरात, लेकरं तर काय ऐकत नाही, खोड्या करतोय शेजारच्या लेकरांना.
मम्मी
काय झालं? हां. आणि राधू बघा शाळेतनं लवकर आली, आज शनिवार आहे ना राधा? काय झालं? आणि आमच्या राधूने भाषण घेतलंय है ना, मॅडमने सांगितलं घ्यायला तुला.
पप्पा खवळत्यान.
हम्म?
मिस माझ्या चव
तिला वहीवरती लिहून दिलंय. आता म्हणली मम्मी मी भाषण पाठ करते.
म्हणू का?
झालं पण का आता तर लिहिलंय वहीवरती. म्हणलं चला थोडंसं तुमच्या संग बोलावं, व्हिडिओ पण टाकावा.
नाही. मग माझं भाषण
आणि रात्री केलेला व्हिडिओ आहे तसाच, पण काय झालंय माहिती आहे का, मी व्हिडिओ घेतलाय न बोलता, फक्त शूटिंग करून घेतलंय. तर मला शिकायचं होतं बघा आवाज टाकायचा त्याच्यावरती. तर ह्यांना विचारा म्हणलं, ह्यांनी निघूनच गेलं. आता कधी येतात काय माहीत. म्हणलं तो एडिटिंग करायचा आणि तोवर टाकायचा, शो अपलोड करायचा, ह्यातच संध्याकाळ व्हायची.
मला येतं ते कसं करायचं.
तोपर्यंत दुर्गा उठायची. मला काय माहिती नाही ती एडिट करायला घेतल्यानंतर त्याला आवाज कसा टाकायचा, त्यात पण बरंच काय असतं माहिती आहे.
मला माहिती.
तर म्हणलं तो व्हिडिओ मी संध्याकाळी टाकेन, ह्यांना विचारते आल्यावर. गदगले हातात कानात. आणि भाऊ पण आलता बघा काल, तर तो पण सकाळी गेला, नाही राहायला नाही बघा. त्याला राहा म्हणलं होतं पण नाही राहायला, गेला साताऱ्याला शाळेला, गावाकडे गेलता वडिलांकडे. काय झालं? काय
खरे
बोल तरी की, सांग तरी की, का नुसतंच खवळत्या? काय होतंय, काय बोलायचंय बोल की.
कडककी कटकट.
हा व्हिडिओ कट करू, परत एडिटिंग करावं लागेल आणखीन.
हम्म हम्म कर ना प्लीज.
आणि आभाळ तर एवढं येतंय का नाही, रोज आभाळ येतंय, थोडं सुद्धा ऊन पडत नाही बघा. कपडे कसे बसे वाळतात. आज थोडंसं ऊन पडलंय पण लगेच पाऊस येतो. ऊन पडलं की पाऊस चालू होतो, लगेच ऊन जातं. कसं चमकायला लागलंय, किती दिवसात कडक ऊन पडलंय, पण आता एवढ्यात पाऊस येत होता आहे का नाही राधा? लगेच ऊन पडतंय, कसं होतंय काय माहिती असं. तर मी म्हणलं होतं ना ते भाऊजी, तर त्यांचं नाव बघा प्रशांत सर म्हणतात त्यांना, आताशी का आठवलं ना राधा, त्यांचं नाव काय लक्षात राहत नाही.
चालू. <laughs>
ते पण आले होते, तर शूटिंगसाठी बोलवलंय वाटतं. ह्यांनी स्क्रिप्ट लिहितात, ह्यांचा धिंगाणा बघितला कसं चाललाय, ऐकतच नाहीत.
त्याच्यामुळेच थांबायला लावला हिरो.
ह्या कृष्णाच्या नादाने वम पण येडा व्हायला लागला.
थांब पप्पाला उदर नाही तुला सात काय लावतो बघ. घालतो धिंगाणा घाल त्याच्या संग. पोरगी झोपल्या धिंगाणा घालताय, बाहेर पण खेळत नाही तर. बोलायची पण पंचायत आहे आणखी. मग भाषण कुठपर्यंत आलंय?
होताळे निम्मा.
होत आलंय. कसं म्हणायचं? <laughs> हा
सर्वांना माझा नमस्कार.
हम्म. म्हण की.
थांब थांब, वय आणती दोन.
गेली वह्या आणायला. आणखीन काय तिने पाठ केलं नाही. आता मगाशी लिहून दिलंय तर ते पाठ करते म्हणले मम्मी मी. तर ह्या लेकरांचा धिंगाणा बळच घरात आणलं.
मम्मी बघ ना, कृष्णा ओम दुर्गाला हे करतात उठी
दार ओढून गेली का तिकडं? दार लावलं होतं की मी.
भाषण हे.
गेलात का खरंच तिकडे? मला कारण मला दळण करायचंय आणखी.
म्हणजे जाऊन तिथं काय तर बोटा किचन मध्ये का कुठे तरी.
दार लावलंय मधलं काय उघडून जायला बसलं.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मानसी सोमनाथ वाघमारे. आज पंधरा ऑगस्ट आहे. हा आपल्या भारतात भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आहे गाडी सध्या आपला देश पंधरा ऑगस्ट स्वा ठीक आहे झाला.
स्वातंत्र्य झाला.
हा एक आनंदाचा दिवस आहे.
पप्पा आला.
या दिवशी आपण झेंडावंदन करतो.
पोरग खोड्या करतय, भांडणं घेऊन आलं.
सगळेजण मिळून
त्याने हाणलं त्रिशाच्या पोटात.
राष्ट्रगीत म्हणतो. या दिवशी आपण देशाच्या शूर काय सैनिकांना वनन वनन करतो.
सैनिकांना वंदन करतो.
मला माझा मला माझा देश खूप खूप आवडतो. भारत भारत मा भारत माता की जय.
माता की जय. तर असं भाषण आहे. तर पाच सहा वळी आहेत बघा. सहा किती तर दहा वळीत का? ते वरचं सोडून द्यायचं नाव आणि ते.
नाही, नऊ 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 नऊ
तर एवढं राधूला पाठ करायचंय भाषण. <laughs> आहे ना राधा?
सात, एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सहा सात आहे तुला.
बघू आता कशी पाठ करते, किती वेळात होतंय, किती दिवस लागतात. ह्यांनी आलं बघा. सात आहेत का? कृष्ण आला की कोणाच्या ना कोणाच्या खोड्या असतात, भांडणं येतात.
मला इथं नाव लिहायचंय.
तसंच आज पण झालं. काय होतं?
मला समजत नाही लवकर. इथं म्हणून नाव द्यायचंय, इथं नाव द्यायचं.
माझे नाव मानसी म्हण.
मानसी सोमनाथ वाघमारे.
बरं असं दे, चल चला मी ना आता फरशी पुसून घेते आणि दळण करते, कारण दुर्गा झोपली.
एवढं नाही काय झालं माझं.
अर्धा तास झाला दुर्गा झोपली.
सैनिकांना वनन वनंद करतो.
बाकीचे काम आवरत होते. मी दळण करते आता.
वनन वन वदन वंदन करत करत वनन
अयो मुद्दाम करते तू पण.
<laughs> कसला अवतार केलाय ते.
वंदन वंदन करताय, वंदन वय.
हा वंदन. हा तर इकडं असे कपडे वाळायला टाकल्यात बघा. इकडं बाहेर टाकले होते लेकरांचे कपडे, इथं आणून टाकलात. एका एका पाऊस येतोय.
मला नाही काय.
का ग बसलात आता? हा घाला की धिंगाणा.
पप्पा, तुम्हाला माहिती का, कृष्ण तिथं बाहेर उभा राहिलेली आणि कृष्ण तिकडून आला आणि कृष्ण इशारा
बरं राहू दे चल.
मला भाषण पण करायचे.
अयो
ओ my daddy, किती सिंपल.
होय मग. ते व्हिडिओ घेतला, ते आवाज कसा टाकायचा बोलून त्याला
माझे सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मानसी सोमनाथ वाघमारे.
मला सांगा की. मी रात्री व्हिडिओ केलाय ते तसाच राहिलाय, मला माहिती नाही, त्याच्यामुळे करून ठेवलाय म्हणलं शिकाव पण आणि व्हिडिओ पण टाकाव.
पंधरा ऑगस्ट आहे. हा आपल्या भारताचा स्वातंत्र्य आपला देश पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य स्वतंत्र झाला.
कधी व्हायचं माझं उरून? किती वाजलं?
भारतात
साडेतीन वाजून गेल्यात बघा.
दिवस.
पसारा हे आवरलाय सगळा, पण चिलट लय घोंगतात. कशाने घोंगतात काय माहित, किती पण स्वच्छ करा का पावसाळ्यात चिलट घोंगतात कोणास ठाऊक. तर ह्यांनी मला सांगितलंय बघा, तिथं एक वहीचा कागद घे, त्याला खोबरं तेल लाव आणि तो लटकवायचा, सगळे चिलट त्या कागदाला चिटकतात, म्हणजे सगळी चिलट जातात ना. का कसे घोंगाण करतात ना, बघूनच मला ते किस्सा येते. सगळ्या डब्यांवरच बसतात तेवढ्याच जाग्यावर फक्त. तरी किती पण स्वच्छ ठेवा, हाय असंच होते चिलटा. इकडं पण सगळा पसारा आवरण झालाय. भांडी घासतात बरोबर, भांडी घासतात, तीन वेळा भांडी घासतात बघा. दुर्गा मग इकडं झोपली.
पाऊच कुठे ठेवलाय माझा?
झोपली इथं. दार लावून घेतलंय पुढचं मागचं. इकडे बाहेर दार लाव.